दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेश भंडारी साहेब, Ajay Bhandari, Aniket Bhandari, Bhandari construction engineers and contractor, Turambe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने अन्याज चेस क्लबने दरवर्षी होणाऱ्या कैलासवासी मंगेशराव कुलकर्णी स्मृती भव्य खुल्या पायोनियर चषक खुल्या बुद्धिबळ स्पर्धा रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी न्यू एज्युकेशन सोसायटीचे राम गणेश गडकरी हॉल, पेटाळा, कोल्हापूर येथे आयोजित केल्या आहेत. या स्पर्धा पायोनियर एनर्जी व रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरने प्रायोजित केल्या आहेत. स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार एकूण 8 ते 9 फेऱ्यात या स्पर्धा होणार आहेत. गोवा, पुणे, मुंबई, हुबळी, बेळगाव, निपाणी, सोलापूर, Sangli, सातारा, फलटण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व स्थानिक जयसिंगपूर, इचलकरंजी व कोल्हापूर येथील नामवंत बुद्धिबळपटूंना आमंत्रित केले आहे. साधारण 200 बुद्धिबळपटू या स्पर्धेत सहभागी होतील असा अंदाज आहे. रोख 40,000 रुपयांची एकूण बक्षिसे व चषक आणि मेडल्स म्हणून बक्षीस ठेवले आहे. स्पर्धा विजेत्यास रोख 7,000 रुपये व चषक, उपविजेत्यास रोख 5,000 रुपये व चषक, तृतीय क्रमांकास रोख 4,000 रुपये चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. मुख्य बक्षिसे 21 आहेत. त्याचबरोबर 7, 9, 11, 13 व 15 वर्षाखालील मुलांना, 60 वर्षावरील ज्येष्ठ बुद्धिबळपटूंना, दिव्यांग बुद्धिबळपटूंना, उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटूंना अशी उत्तेजनार्थ बक्षिसे 73 अशी एकूण 94 बक्षिसे ठेवली आहेत. यामध्ये 30 चषक व 64 मेडल्स दिली जाणार आहेत. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी प्रत्येकी 400 रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात आले आहे. भाग घेऊ इच्छिणाऱ्या बुद्धिबळपटूंनी आपली नावं प्रवेश फीसह आरती मोदी 8149740405 यांच्याकडे गुगल पे करून नोंदवावीत व गुगल फॉर्म भरावा. अधिक माहितीसाठी पुढील व्यक्तीशी संपर्क साधावा. मनीष मारुलकर 9922965173, धीरज वैद्य 9823127323, आरती मोदी 8149740405, उत्कर्ष लोमटे 9923058149, प्रीतम घोडके 8208650388, रोहित पोळ 9657333926 असे स्पर्धा प्रमुख महेश कुलकर्णी, नितीन वाडेकर, मनीष मारुलकर, धीरज वैद्य व मुख्य आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.